मनसेच्या कार्यक्रमात संजय राऊतांची उपस्थिती, पुस्तक प्रदर्शनाला राऊतांची भेट. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात, लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा मुद्दा पेटणार, कोकाटे आणि मुंडेंच्या राजीनाम्याचा साठी देखील विरोधक आक्रमक होणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती, चहापानावर मविआचा बहिष्कार, तर केदारेंना जो न्याय दिला तोच मुंडे कोकाटेंना द्या, मविआची मागणी. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला मंत्री धनंजय मुंडे हजेरी लावणार, चहापानालाही राहणार उपस्थित. वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडे, सरपंच हत्या प्रकरण दाबण्यासाठी सरकारचा छुपा अजेंडा, जरांगे पाटलांचा घणाघात. विरोधी पक्षनेतेपदी भास्कर जाधवांची वर्णी लागण्याची शक्यता, कोकणाला झुकतं माप मिळणार, तर काँग्रेसला हवंय विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद. अधिवेशनासाठी अधिवेशनासाठी राज्य मंत्रिमंडळाची बैठक, तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारचं चहापान, विरोधकांचा बहिष्कार. राहुल सोलापूरकरांची सांस्कृतिक समितीवर निवड नाही, पुणे महानगरपालिकेचं स्पष्टीकरण. सांस्कृतिक धोरणात तज्ज्ञ सल्लागार म्हणून नियुक्ती केल्यानंतर पुणे महानगरपालिकेचं घुमजाव. रमजानच्या पवित्र महिन्याला सुरुवात, चंद्रदर्शन झाल्याने मुस्लिम बांधवांच्या उपवासांना सुरुवात, मुंबईसह देशभरात बाजारपेठा सजल्या. चॅम्पियन्स ट्रॉफीत न्यूझीलंड विरुद्ध भारताची खराब सुरुवात, रोहित, शुभमन आणि विराट झटपट आउट.